ए आय सुद्धा माणूसच हँडल करतो, त्यालाही अभ्यास असल्याशिवाय ते ए आयमध्ये त्या गोष्टी येणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल तर तुम्हाला स्वतःला अभ्यास करणं, रियाज करणं, मनन करणं, चिंतन करणं खूप आवश्यक आहे.
घरी जाईपर्यंत काय होईल काही भरोसा नाही आहे. तर तुम्ही दहा वीस वर्षापूर्वी नंतरचा विचार करताय, ते सोडणं, आजचं जगणं जगा मस्त. कलाक्षेत्रात वा वावरायचं असेल, इंटरेस्ट आहे, वावरा मस्त बिनधास्त आणि पहा, मग वाटेल की नाही नाही हे मला मजा नाही येत आहे, याच्यात मजा येते, मग ते करा. पण मला काय पाहिजे आहे किंवा मला कशात मजा येते हेच मला माहिती नसेल तर नॅचरली मी काहीच पुढे करू शकणार नाही. फक्त.
बहुतांश म्हणजे अ, मोठ्या मोठ्या पेंटिंग आर्टिस्टची पेंटिंग कॉपी करतात भरपूर जण.
कॉपी करणं म्हणजे नक्कल करणं होतं, त्यात स्वतःची
हा. सो म्हणजे अ, आत्ताच्या भावी पिढीला तुम्ही काय सांगाल की त्यापासून आपण कसं दूर राहावं?
नाही. त्यांनी आताच्या भावी पिढीने आता जसं प्रथमेश सर बोलले की स्केच स्केचिंग प्रकार, नियमित रेखांकन, ड्रॉइंग हे खूप आवश्यक आहे.
हा. Yes sir.
आज ए आय सारखा मार्केटमध्ये खूप मोठा भयंकर ए आय प्रकार आलेला आहे आणि त्यांनी कलाक्षेत्रामध्ये खूप मोठं मोठं त्याचं स्थान निर्माण केलं. तिथे चित्रकारांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. याला एक तुम्ही प्रश्न विचारला तो चार उत्तर तुमच्याकडे देत होतो.
Yes sir.
अशा वेळेस तुमच्याकडे तुमचं स्वतःचं ज्ञान असणं आवश्यक आहे.
हम्म.
कॉपी पेस्ट करायला म्हणजे तुम्ही ते नक्कल करणार, तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे तिथे. तुम्हाला स्वतःचं स्टडी असणं खूप आवश्यक आहे. आणि शेवटी
म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये होतो तेव्हा अ, एखादा कंपोजिशनचा विषय असला तर आम्ही ना ते खूप दहा पंधरा स्केचेस करायचे आणि खूप विचार करायचा. पण आजकाल होतं कसं की जेव्हा मी मुलांना शिकवतो किंवा अजूनही इतरही कॉलेजला आम्ही बघतो, तर ते कंपोजिशनला विषय दिल्यानंतर ना ते पिंटरेस्ट त्याच्यावरतूनच खूप सारे रेफरन्सिंग निघतात. मग अशा वेळेला मुलांनी काय करायला हवं की डोक्यामध्ये त्या गोष्टी चटकन यायला हव्या किंवा तुमच्या डोक्यातले विचार कागदावरती उतरवता यायला हवे किंवा त्या अ, अ, साच्या पलीकडे जाऊन विचार करता यायला हवा. त्यासाठी काय करू शकतो आपण, म्हणजे मुलांनी करायला हवं?
विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी तुम्ही मला बोलल्याप्रमाणे नियमित स्केचिंग करणं आवश्यक आहे. त्यांनी प्रदर्शन पाहिले पाहिजे, वेगवेगळ्या कलावंतांचे चित्र पाहिले पाहिजेत. कारण जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या कलावंतांचे चित्र पाहाल, पेंटिंग पाहाल, त्यावेळेस तुम्हाला एक आयडिया येते की समोरचा कलावंत काय विचार करतो, कशा पद्धतीने काम करतो, कुठल्या विषयावरती विचार करतो, काम करतो. हे जर आपण पाहिलं नाही तर आपल्याला चित्र सुचणारच नाही. त्यामुळे चित्र पाहणे, चित्र अभ्यासणे खूप खूप आवश्यक आहे. प्रात्यक्षिक होतं, शिल्पकलेचं झालं, कॅलिग्राफी झालं, पोर्ट्रेट लँडस्केपचं झालं, हे विद्यार्थ्यांसाठी खूप आवश्यक आहे आणि विद्यार्थ्यांनी त्याचा खूप मन लावून त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे त्यांना ते त्या शिकता येईल, त्याच्यामुळे शिकू शकतात. तर त्यांना मग हे प्रश्न पडणार नाहीत किंवा पिंटरेस्टवर जायचं त्यांना विषयच येणार नाही त्यांनी त्यांनी जर अभ्यास केला तर.
आपल्या आर्ट्सच्या विषयामध्ये ड्रॉइंग, पेंटिंग आणि म्हणजे त्यांना वेगवेगळे वि- विचार येतात की काय करायला हवं खरं तर.
हा.
कारण यात पण वेगवेगळे फील्ड असतात आणि वेगवेगळे असते, पेंटिंग असते, अप्लाइड असते, तर त्यात कन्फ्युजन नको व्हायला व यापुढे आपण काय करू शकतो. म्हणजे त्यांनी कधी या फील्डमध्ये कोणी त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये होतेच नाही. जे नवीन आहेत त्यांनी काय करावं?
हा. पाहाल त्यावेळेस तुम्हाला एक आयडिया येते की समोरचा कलावंत काय विचार करतो, कशा पद्धतीने काम करतो, कुठल्या विषयावरती विचार करतो, काम करतो. हे जर आपण पाहिलं नाही तर आपल्याला चित्र सुचणारच नाही. पोर्ट्रेट लँडस्केप झालं आहे की तुम्हाला चित्रकला मुळात आवडते का?
<laughs> हो.
जर आवडत असेल त्यात पण पुढे मग नंतर बरेच प्रकार असतात.
हो.
<clears throat> अप्लाइड आहे, अप्लाइड आर्ट आहे, फाईन आर्ट आहे, शिल्पकला आहे, मेटल क्राफ्ट आहे, विविंग आहे, हे अनेक अनेक कलेचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हो.
वेळ लागेल, पण आतापासून तुम्ही मग माझं कसं होईल, मग पुढे काय, आता आपला इथून विचार करत जाईल आणि त्या खोलीतल्या खोलीत बसून मोबाईलमध्ये घुसून तेच ते तेच ते उगाळत राहील आणि प्रश्न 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 उत्तर शोधासाठी निघावं लागेल, है ना. बर्डीला जायचं तर कोणतं डायरेक्शन आहे तर त्या डायरेक्शनने निघावं लागेल, नाही तर फक्त बा निघाला हेही नाही, हेही नाही चालणार. तर त्याच्यामुळे काम करायची जी ऊर्जा आहे ती वापरा आता, नाही तर मग ती घरी बसल्या बसल्या थंड होऊन जाईल आणि मग वाटेल मग माझ्या आयुष्यातनं आम्ही मिडल क्लास असल्यामुळे आमच्या घरी ना कधी हे फालतू बहाणेबाजी आहे. काही मिडल क्लास गोष्टींमध्ये किंवा त्या कलेमध्ये पारंगत व्हायसाठी सातत्य आणि दर्जा राखणं फार महत्वाचं आहे.
ह्या मुलाचा मला फेस, त्याची दाढी, त्याचं एक एक- एकंदरीत कॅरेक्टर मला अपील झालं लगेच, येस सर याचं करूया. मग हे करत असताना मी सुरुवातीला त्याच्या डोळ्यातले भाव, जे तो बसल्यानंतर जे भाव आहेत ते मी ऑब्झर्व केले, त्याचा अँगल ऑब्झर्व केला आणि मग ड्रॉइंगला सुरुवात केली. त्यामुळे आणि तुम्ही पाहिलं असेल माझं ड्रॉइंग झाल्यानंतर मी पहिल्यांदा डोळ्यापासून सुरुवात केली, कारण चित्रामध्ये, व्यक्तिचित्रणामध्ये डोळेच खूप महत्वाचे असतात, त्यातले भाव महत्वाचे असतात.
नंतर मग त्या पेपरमध्ये मी त्याला कसं अरेंज करायचं, कंपोजिशन कसं करायचं, त्या वरचा तर लाईटचा बोर्ड आहे, मी इकडे जवळ घेतला, इकडे घेतला, या बाजूला तो तर वरती आहे पण मी इकडे घेतला, कारण मला त्या चित्राला ते एक बॅकग्राऊंड सुद्धा जे आपण पार्श्वभूमी म्हणतो ती सुद्धा व्यक्तिचित्रणाला शोभेल, त्याच्यासोबत जाईल याचा विचार करून मी ते लाईटचा बोर्ड पण इकडे साईडला घेतलेला होता. आणि याची नजर आपल्या या साईडला असल्यामुळे इकडे एक मी जागा जास्त सोडली, कारण चित्रात ते कंपोजिशनसाठी काही गोष्टी असे एक ठोकताळे आहेत, ते परमनंट नसतं की असंच केलं पाहिजे, पण एक अशा पद्धतीने केल्यानंतर चित्र छान दिसतं, सुंदर दिसतं. अच्छा, जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती जन्माला येतो, मोठा होतो, जगतो आणि शेवटी त्याला जायचं असतं, जातो. पण हे करत असताना आज आपण जेवढेही आपल्या भारतामध्ये, जगामध्ये ग्रेट लीडर्स आहेत किंवा तत्व तत्वज्ञानी लोक आहेत, फिलॉसॉफर आहेत, सायंटिस्ट आहेत, चित्रकार आहेत, शिल्पकार आहेत, ज्यांचे
काय करावं लागलं की डोक्यामध्ये त्या गोष्टी चटकन यायला हव्या किंवा तुमच्या डोक्यातले विचार कागदावरती उतरवता यायला हवे किंवा त्या अ, साच्या पलीकडे जाऊन विचार करता यायला हवा.
म्हणजे तुम्ही अ, जहांगीर आर्ट गॅलरीपर्यंत कसे पर्यंत कसे?
जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती
आणि म्हणजे त्यांना वेगवेगळे विचार येतात की काय करायला हवं खरं.
त्या खोलीच्या खोलीमधून मोबाईलमध्ये घुसून तेच ते तेच ते उगाळता येईल आणि प्रश्न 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 उत्तर शोधासाठी निघावं लागेल, है ना? परळीला जायचं तर कोणतं डायरेक्शन आहे, त्या डायरेक्शन निघावं लागेल.
ग्रेट लीडर्स आहेत किंवा तत्व तत्वज्ञानी लोक आहेत, फिलॉसॉफर आहेत, सायंटिस्ट आहेत, चित्रकार आहेत, शिल्पकार आहेत, ज्यांचे ज्यांचे आपण पुस्तकं वाचतो ते त्यांच्यावरती पुस्तक का झालं तयार?
निघाला.
त्यांनी आयुष्यामध्ये खूप काम केलं, खूप असं काम केलं आहे, कलेसाठी त्यांनी त्याग दिलेला आहे, कलेसाठी जगलेलं आहे. आणि कावजी जहांगीर यांनी ती रत्न जहांगीर आर्ट गॅलरी निर्माण केली. त्यांच्या त्या घटनेमध्ये असं आहे की जहांगीरच्या घरामधलं एकही व्यक्ती, बॉम्बे आर्ट सोसायटीचे कोणी, शंकर शेट्टी शेट्टी भीमसेन पेंटर, अशा लोकांची त्यांच्यासाठी निवड होती. तर जहांगीर आर्ट.
आपण आला, आभार नाही मानत, पण एक स्मृतिचिन्ह देऊन तुम्हाला रुबाब केला. बिलकुल. आपण आता ग्रुप फोटो आपण तिकडेच घेऊ.
सुरेंद्र जगताप सर आहेत आपल्यासोबत, जे के अकॅडमीला सर लेक्चरर म्हणून आहेत आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जगप्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरी इथे सर मॅनेजमेंट कमिटीमध्ये आहेत आणि बॉम्बे आर्ट सोसायटीचा सर कोषाध्यक्ष म्हणून दायित्व आहे सरांकडे. कधी काळी मी पण सरांचा विद्यार्थी होतो राहीजाला, त्यामुळे सरांचं ओळख मी करून देणं म्हणजे चंद्राला मोबाईलच्या टॉर्चनी प्रकाश दाखवण्यासारखं होईल असं मी म्हणतो. पण या सिरीजमध्ये सरांना आम्ही खूप दिवस त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि सरांनी या मुलांशी गप्पा साधाव्या, त्यामुळे आता प्रात्यक्षिक झालं. पण माझे काही साधे साधे प्रश्न आहेत की सर, जसं मी तुला मगाशी विचारलं की प्रत्येक कलावंताचा प्रवास असतो आणि कलावंताचा प्रवास घरनं सुरू होतो आणि घर म्हटलं की थोडंसं फॅमिलीजकडनं आजकाल आडवाट असते की चित्रकलाच का बरं, काय कमावणार आहे याच्यामध्ये, भिंती पेंट करायची आहे का, तो संडास रंगवतो तो पण पेंटरच असतो. तर मग त्याच्याबद्दल तुमचा काय प्रवास होता आणि काय ते घडलं, कसं इथे यावं लागलं, फार सोपी होतं की आडवाटीच होत्या, असं हा प्रश्न होता माझा.
चांगला प्रश्न आहे, अनेकांना पडणारा हा प्रश्न आहे. खरं तर चित्रकला हे एक अभिव्यक्तीचं साधन आहे. त्याला उपजीविका मध्ये रूपांतर करणं काळाची गरज आहे. कारण पूर्वीच्या काळात कलेसाठी कला म्हणून कलावंत काम करत करत असत, त्यांना राजाश्रय असायचं. पण आजकाल तशी पद्धत राहिलेली नाही आणि खूप काही स्ट्रगल आहे याच्यामध्ये, परंतु चित्रकलेतून उपजीविका सुद्धा होते. त्यामुळं चित्रकला क्षेत्राकडे सर्वांनी सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण जो ज्या क्षेत्रामध्ये जास्त मेहनत घेईल, काम करेल, तो नक्कीच यशस्वी होत असतो आणि चित्रकला ही तशीच आहे. त्यामुळं माझं सर्वांना म्हणणं आहे की चित्रकलाकडे सुद्धा चित्रकलेकडे सुद्धा इतर क्षेत्रासारखं पाहिलं गेलं पाहिजे. प्रत्येक दिवस दिवसागणिक बदल घडत जात आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे. जसं कॉम्प्युटर आलं, कॉम्प्युटरवरती बऱ्याच गोष्टी झाल्या, तर कॉम्प्युटरच्या मोबाईल आले, मोबाईल नव्हते त्या काळ पूर्वीच्या काळामध्ये मोबाईल आले आणि गुगल याच्या माध्यमातून जग सगळ्या मोबाईलमध्ये एका एका छोट्याशा बॉक्समध्ये सगळं जग सामा समावेश झालेलं आहे. त्याचप्रमाणे जगात जसं आता बदल घडत चालले त्याप्रमाणे ए आय सुद्धा एक प्रकार आलेला आहे. ए आयने हे एक तांत्रिक गोष्ट आहे फक्त, तिथे इमोशन्स, भावना या गोष्टी खूप कमी कमी राहिलेल्या. त्यामुळे ए आय सारखा हा एक काळामध्ये जसा संगणक आला त्याप्रमाणे ए आय पण एक येऊन जाईल, परंतु चित्रकला ही अमर राहणार आहे. त्याला त्याच्यामध्ये एक्सप्रेशन्स आहेत, क्रिएशन आहे. त्यामुळे ए आयसाठी ए आयचा बाऊ करण्यात काही मला हे वाटत नाही. प्रत्येकाने आपापल्या मेहनतीने, चिकाटीने अभ्यासपूर्वक काम करावं ही माझी सर्वांना सांगणं आहे. कॉपी नसावी, इन्फ्लु इन्फ्लुअन्स असावा पण प्रतिकृती नसावी आणि प्रत्येकाने प्रामाणिक काम करावं आणि नवनिर्मितीच्या पाठीमागे प्रत्येक कलावंताने लागलं पाहिजे. त्यासाठी सातत्य महत्त्वाचं आहे कामामधलं. विद्यार्थ्यांना सांगणं आहे की माझ्या त्यांनी दररोज किमान शंभर स्केचेस करायला हवे. त्यांना नुसत्या एका स्केचच्या स्केचिंगमुळे विद्यार्थ्यांना सहा ते सात प्रकारचा बेनिफिट होतो, फायदा होतो त्याच्यामध्ये. उदाहरणार्थ एका छोट्याशा पेपरवरती आपण एवढं मोठं चित्र काढतो, त्यामुळे आपल्याला पर्स्पेक्टिव्हचं नॉलेज होतं, शेडलाईटचा अभ्यास स्टडी होतो, प्र प्रमाणबद्धतेचा अभ्यास होतो. ह्या सर्व गोष्टी नुसत्या स्केचिंगमुळे आपल्याला शिकायला मिळतात. तर विद्यार्थ्यांनी हे दररोज किमान शंभर स्केचेस करायला हवेत. तुम्ही कामात सातत्य ठेवा, तुमच्या कामात आपोआप मॅच्युरिटी येते. मॅच्युरिटी आली म्हणजे तुम तुमच्या कामाची दखल घेतली जाते. दखल घेतली जाते म्हणजे तुम्ही एक प्रतियश कलावंत होतात. तुम्ही एक आर्ट हिची निर्मिती होत असताना अमोल पाटील सर आणि देशपांडे, प्रथमेश देशपांडे, आम्ही सर्व एकत्र बसून ह्या कॉलेजला पुढे कसं घेऊन जायचं. इतर कॉलेज नागपूरमध्ये भरपूर आहेत, त्याच्या त्याच्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना आपण काय वेगळं ज्ञान देऊ शकतो, कसं आणखीन प्रगत करू शकतो, त्यासाठी आम्ही चर्चा केली आणि मला आवडलं की तरुण लोक एकत्र येऊन त्या स्कूल ऑफ आर्टचं निर्माण केलं आणि त्याला ते रन करतात चांगल्या पद्धतीने. आता हे अठरावं त्यांचं प्रात्यक्षिक आहे. अत्यंत खरंच ही म्हणजे वाखाणण्यासारखी, खूप तारीफ करण्यासारखी बाब आहे की विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे कलावंत येऊन इथे मार्गदर्शन करून जात आहेत आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी हे सगळं खटाटोप चालू आहे. तुम्हाला तुम्ही असंच मला कधीही बोलवा, तुम्हाला काही लागणार नाही. मी कधीही येईन, काम करेन मुलांसोबत. मुलांना शिकवायला मला आवडतं. गेले पस्तीस वर्ष मी शिकवतोय, अध्यापनाचं काम करतोय. तुम्ही कधी नेहमी येईन इथे आणि तुम्हाला हे कॉलेज पुढे जाण्यासाठी, प्रगती होण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच काम करत राहा. बरं, आनंद वाटला.
पोर्ट्रेट तू कर केलं असतं तर तुला किती वेळ लागला असता करायला?
धन्यवाद.
मला एक दिवस तर पूर्ण गेलाच असता.
नक्कीच गेला असता.
हो.
आणि सरांनी हे किती वेळात घेतलेलं आहे?
दोन तासात घेतलाय.
दोन तासामध्ये?
हो, दोन अडी अ, दीड तासात घेत झालंय.
दीड तासामध्ये पोर्ट्रेट झालेलं आहे.
हो.
आणि काय नवीन तुला असं वाटलं की म्हणजे खूप इझी वे नी त्यांनी केलंय बा, असं कुठला इझी वे वाटलं?
पॅच पॅच म्हणजे जे हो, जे पॅच पॅच सोडून म्हणजे सरांनी केलंय ना, ते एकदम नवीन आणखी इझी वाटलं.
पॅचेस. हा. हा. हम्म.
तर हा त्याच्यात पटकन हा हा फास्ट हो.
अच्छा, जे हे पॅचेस पॅचेस जे दिले ते खूप फास्ट आणि अं, म्हणजे अगदी सहजपणे त्यांनी ते करून दाखवले असं तुला म्हणायचं आहे.
आणि हो.
तर अं, मला एक सांगा, तुम्ही या ना पुढे, अं, काय वाटतं हे तुमचं बघून?
हे पॅच वगैरे जरा वेगळे वाटतात, म्हणजे छान वाटतात ते बघायला. आणि त्यांचं असं म्हणजे त्यांनी जे केलं वेगळं.
पॅचवर्क
तू जेव्हा ही पेंटिंग सर जेव्हा डेमो देत होते तर अ, तू त्यावेळेला होतास तर अ, त्यांची ती जी पद्धत होती शिकवण्याची ती कशी वाटली तुला?
हा. हो. ते म्हणजे सोपी पद्धत वाटली एकदम, म्हणजे अवघड काही वाटलं नाही त्यात असं.
अच्छा अच्छा, अ- अवघड काहीच नव्हतं.
जास्तीत जास्त आम्ही ऑइल मध्ये बघितलं आहे.
हा.
हा हा.
वॉटर कलर हा म्हणजे अवघड माध्यम आहे.
हो.
अवघड माध्यम आहे, पण त्यांनी खूप सोपं करून सांगितलं.
पॅचवर्क.
सोपं सोप्या पद्धतीत म्हणजे करून दाखवलं त्यांनी.
सोप्या पद्धतीने सोप्या पद्धतीने करून दाखवलं. तुला काय वाटतं? तूही इकडे जरा.
अं, माझ्यासाठी पण हे नवीनच आहे.
हा.
अं, मी खूप मला आतापर्यंत लँडस्केप बघितला वॉटर कलरने, पण पोर्ट्रेट आता पहिल्यांदा बघितला खूप टाइम नंतर. पण लगे मी पण अं, केलाय, पण आमच्या मीडियम मध्ये मी जास्तीत ॲक्रेलिक किंवा ऑइल केलाय. ऑइलमध्ये पण पोर्ट्रेट बघितलाय मी, अं, ते गफर सरांचा. तर त्याच्यानंतर मी आता हे पोर्ट्रेट बघितला. जसं तर मी इंस्टाग्राममध्ये पण सरांचे बघितलं आहे असे पोर्ट्रेट वगैरे, आणि त्यांचे मी व्हिडिओ वगैरे बघितले की सरने कसं कसं प्ले प्लेन्स टाकले, कसं कसं अं, हे टाकले आणि अं, एक सॉफ्टली एकदम हे टाकलं, एकदम लेअर वगैरे जे.
स्लो.
लेअर सॉफ्ट
हा.
हो.
असतात त्यांनी आणि करण्याची पद्धत त्यांची अगदी सोपी आहे असं तुला म्हणायचं आहे.
हम्म. न- हा. हा, मला खूप सोपी आहे, जसं आपण कधी.
म्हणजे जसं तू आता ॲक्रेलिक मध्ये काम करतोस आता
सोप.
हम्म.
असं म्हणतोय, तर तुला कुठली सोपी वाटली मधली?
ट्रान्सपरंट आहे याच्यामध्ये.
हा, अच्छा अच्छा, ट्रान्सपरन्सी याच्यात जास्त दिसते आहे.
हा.
तर तुला तिन्ही जे माध्यम आहेत आपले त्याच्यापैकी कुठलं माध्यम आता तुला सोपी वाटलं पेंटिंगच्या?
अं, मला आता मला वॉटर जास्त वाटलं आता वॉटर मध्ये का आपण.
आता म्हणजे तुझा इंटरेस्ट आता इकडे वाढला, इंटरेस्ट इकडे वाढला.
हा, मतलब काय आपण ॲक्रेलिक याच्यामध्ये मिक्स करतो, ऑइल मध्ये पण मिक्स करतो, पण याच्यामध्ये आपण कलर घेतो आणि लावून घेतो आणि त्याला वॉटर कलर कमी जास्त अंतरमध्ये असं टाकतो आपण लेअर असं.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुला ते खेळताना आता ते मजा येणार आहे की नाही बाबा फक्त पाणी घ्यायचं आणि
तर त्याच्यामध्ये. हा.
हा.
<laughs> कलर सोडायचे, है ना?
एकदा पाणी टाकलं की मग ते कलरने फ्लो फ्लो होऊन जाते ते.
फ्लो होऊन जाते, फ्लोनी म्हणजे इतकं सुंदर पेंटिंग तयार होतं असं, है ना?
हा. हम्म. आणि विश्वास सरांचं पण बघितलं तर त्यांचा पण तसाच होता एक. त्याने असं पाणी टाकलं आणि असं एकदम खूप मस्त कुठून कसं सुरुवात केली आणि कशी संप संपवली माहितच नाही पडलं.
तर तुझं नाव सांग आणि तू कुठल्या वर्गाला आहे ते सांग.
अं, माझे नाव आर्यन सारे आहे आणि मी अप्लाइड सेकंड इयरला इथे नागपूर स्कूल ऑफ आर्टमध्ये.
हम्म.
तर अं, आजचा डेमो खूप छान होता सरांचा.
हम्म.
अं, सरांनी आज वॉटर कलरमध्ये एक म्हणजे आपल्या शैलीनी एक पोर्ट्रेट बनवून दाखवला आणि तिथे म्हणजे खूप म्हणजे असं स्किल लागते असं त्यांच्या पोर्ट्रेटवरून दिसलं आम्हाला आणि त्यांची स्किल ती अं,
हम्म. हा. म्हणजे म्हणजे सहसा वॉटर कलर मध्ये काम करायला लोक घाबरतात घाबरतात आणि सरांनी जे डेमो दिलं तर याच्यावरून असं वाटतं का खरंच ते अ, खूप अ, म्हणजे कठीण आहे, शिकायला कठीण आहे असं वाटलं का, की सरांनी ते सोपी करून सांगितली ती पद्धत?
घाबरतात. हम्म. हम्म. अं, सरांनी ते सोपी करून सांगितली.
टेक्निक तुला अगदी सोपी वाटली का, की इतर जे तुमच्या कॉलेजमध्ये वगैरे शिकवल्या जाते ते सोपं वाटलं?
हम्म, सरांची ही टेक्निक थोडी सोपी वाटली त्यांच्यापेक्षा.
सोपी वाटली. म्हणजे मनातली जी वॉटर कलर विषयीची जी भीती आहे ती निघून गेली.
हम्म.
म्हणजे हे हे जे आजचं डेमॉन्स्ट्रेशन होतं ते सक्सेसफुल झालं असं म्हणायला हरकत नाही.
प्राध्यापक अमोल पाटील,
हो, सक्सेसफुल.
अध्यक्ष, Ideal Fine Art and Cultural Education Society आमच्या संस्थेचं नाव आहे. आम्ही भूपेंद्र कवळते, प्रथमेश देशपांडे आणि असे समविचारी माझे विद्यार्थी असे कोरोना काळामध्ये विचार केला. काही हे माझे विद्यार्थी यांच्या यांच्या डोक्यात काय सुरू होतं, कुठे जॉब करायचा, आता एज्युकेशन झालं, काय करायचं. मग मी एक आधी वॅक्स नावाची एक संस्था तयार केली होती आणि ते सगळं माझ्याकडे होतं. मग विचार केला की मग आपण आपली संस्था का नाही बनवायची, चांगलं एज्युकेशन देण्यासाठी, कलेच्या कलेच्या क्षेत्रामध्ये काही चांगलं काम करण्यासाठी. कारण नागपूरमध्ये कलावंत झालेत, खूप मोठे मोठे कलावंत झाले, पण ते इंडिव्हिज्युअल मोठे झाले. जे सांघिक पद्धतीने आणि संघटितपणे जे कला चळवळ पुढे न्यायला पाहिजे अशी चळवळ नागपूरमध्ये झालेली नाही. एक कला परंपरा बापूसाहेब आठवलेंच्या काळामध्ये होती. त्यांनी विद्यार्थी घडवले, रझा, बी विठ्ठल, बी प्रभा, भैयाजी गोसावी, डी खोळे असे मोठे मोठे दिग्गज त्यांचे विद्यार्थी होते. ते सुद्धा नावारूपास आले, मोठे, त्यांनी मोठं नाव कमावलं, जग जग प्रसिद्ध झाले. परंतु नंतर जी नागपूरची जी चळवळ आहे बापूसाहेब गेल्यानंतर, बापूसाहेब आठवले गेल्यानंतर, तर ती मोठी व्हायला पाहिजे, वाढवायला पाहिजे, नागपूरचा नागपूरमध्ये कला जिवंत राहिली पाहिजे आणि वाढली पाहिजे, यासाठी असा संघटितपणे प्रयत्न कोणीही केला नाही. मग Ideal Fine Art and Cultural Education Society आम्ही स्थापन केली दोन हजार एकवीस मध्ये आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आता वेगवेगळे उपक्रम करतोय. त्या माध्यमातून आता आपलं नागपूर स्कूल ऑफ आर्ट हे कॉलेज मागच्या तीन वर्षापूर्वी आपण सुरू केलं आणि याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. नागपूर स्कूल ऑफ आर्ट नाव नाव ठेवण्यामागे पण कारण हे की बापूसाहेबांचं नागपूर स्कूल ऑफ आर्ट हे सुरू होतं आणि त्याचं त्याला आम्ही पुनर्जीवित केलं. म्हणजे हे जे दिसताय तुम्ही की पर्व सॉरी इतिहास जुना पर्व नव्हे अशी आम्ही त्याला टॅगलाईन दिली आणि ते परंपरा सुरू करतो. आता या नागपूर स्कूल ऑफ आर्ट सोबतच आम्ही आता Nagpur school of drama, Nagpur school of dance आणि नागपूर स्कूल ऑफ म्युझिक असे आम्ही तीन वेगवेगळे परफॉर्मिंग आर्ट मधले पण आम्ही गोष्टी सुरू करतोय. आणि त्याचबरोबर आता एक दुसरं कॉलेज आहे सिस्पा चित्रकला महाविद्यालय, म्हणजे Central India School of Fine Art, ते पण आपण सुरू करतोय, ते पण आपण टेक ओव्हर केलेलं आहे आणि ते पण सुरू करतोय. असे वेगवेगळे कला उपक्रम म्हणजे अकॅडमिकली पण आपण करतोय, त्यासोबत सोबत आपण वेगवेगळे कला उपक्रम पण करतोय. आता मी सॅटर्डे आर्ट कट्टा ही एक नवीन कन्सेप्ट, नवीन संकल्पना नागपूरमध्ये आपण सुरुवात केलेली आहे. म्हणजे दर शनी म्हणजे सोमवार ते शुक्रवार तुम्ही काय करायचं, विद्यार्थ्यांनी अकॅडमिक शिकायचं, वर्गामध्ये सगळं जे काही आहे ते शिकायचं आणि शनिवारी एक दिवस झाडाखाली विद्यार्थ्यांसमोर म्हणजे जे गेस्ट आर्टिस्ट असतील, बाहेरून जे आपण कलावंत बोलवलं बोलवतो त्यांचं व्यावसायिक जे काम कसे करतात, पोर्ट्रेट कसे करतात, पेंटिंग कसे करतात, हे त्यांनी याची देही याची डोळा पाहायचा आणि तो अनुभव घ्यायचा आणि पुन्हा नवीन जोमाने सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत त्यांनी वर्गात काम करायचं. असं एक कन्सेप्ट करतोय. अजूनही आमच्या डोक्यामध्ये बऱ्याच कन्सेप्ट आहेत, ते आम्ही अजून वेळोवेळी राबवू. तुर्तास. <laughs>
माझं नाव भूपेंद्र कवडते. मी नागपूर स्कूल ऑफ आर्ट या कॉलेजचं जे आमची जी संस्था आहे आयडियल फेसेस, या संस्थेत मी कोषाध्यक्ष म्हणून कार्य सांभाळतो. तसेच आपल्या नागपूर स्कूल ऑफ आर्ट्सला मी पेंटिंग डिपार्टमेंटला लेक्चरर म्हणून शिकवतो सुद्धा. जसं आता तुम्हाला प्राध्यापक आमचे प्रिन्सिपल सर देशपांडे सरांनी जे सांगितलं त्यानुसारच आज आमच्याकडला जो अठरावा सप्ताह आहे, ज्या सप्ताहामध्ये आम्ही दर आठवड्यात एव्हरी सॅटर्डेला आम्ही एका कलावंताचं, नामवंत कलावंताचं आम्ही प्रात्यक्षिक ठेवत असतो. त्या प्रात्यक्षिकामध्ये आज आमच्याकडे आपले सुरेंद्र जगताप सर यांचं प्रात्यक्षिक आहे, जे वॉटर कलरमध्ये पोर्ट्रेट करतायत ते. आणि याचा फायदा म्हणजे असा आहे की विदर्भातले जे जे नेमके नागपूर किंवा नागपूरच्या प-, आजूबाजूच्या परिसरातले जे विद्यार्थी आहेत, जे कलाक्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत, त्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण मिळावं या उद्देशाने आम्ही हे महाविद्यालय स्थापन केलं. त्याच म्हणजे सिरीजमधलं आम्ही हे करतोय की प्रात्यक्षिक म्हणजे चांगले चांगले कलावंत येऊन त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन अरेंज करणं हे महत्त्वाचं कार्य सध्या आमच्या मार्फत होत आहे आणि याचं चांगलं एक आम्हाला बेनिफिट मिळत आहे. आणि पुढच्या वाटचालीसाठी आम्ही आणखी काय करू शकतो याच्यावर आमचं कार्य सुरू आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रथमेश मुकुंद देशपांडे, प्राचार्य नागपूर स्कूल ऑफ आर्ट्स आणि आयडियल फेसेस जी संस्था आहे तिथे सचिव म्हणून काम बघतो. सध्या तिसरं वर्ष आहे नागपूर स्कूल ऑफ आर्ट्सचं. एकोणीसशे बासष्टला स्वर्गीय चित्रमहर्षी बापूसाहेब आठवले यांचं नागपूर स्कूल ऑफ आर्ट्स बंद पडलं आणि मग बऱ्याच जागी आम्ही शिकवलं नागपुरात, मुंबईला, आणि असं वाटलं की जो इसेन्स त्यावेळेला नव्हता, होता, तो आता कुठे मिळत नाहीये, ते शिक्षण मिळत नाहीये. मग इतरांना शिव्या घालत बसण्यापेक्षा की लोक हे चुकीचं करतायत, ते चुकीचं करतायत, तर त्यातून आपण बरोबर काय करावं, हा या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता मग नागपूर स्कूल ऑफ आर्ट सहज सापडला आम्हाला. आणि कॉलेज सुरू करायचं तर मग विचार केला की तेच जुनं कॉलेज परत सुरू करूया म्हणून नागपूर स्कूल ऑफ आर्ट्स. आणि सध्या शनिवार आर्ट कट्टा या संकल्पनेअंतर्गत सतरा शनिवार मागचे आम्ही भारतामधले दिग्गज कलावंत म्हणून त्यांचं प्रात्यक्षिक आयोजित करतो आहे. त्यामागचं कारण हेच होतं की विद्यार्थी दशेत असताना जेव्हा एखादं डेमॉन्स्ट्रेशन आहे तर ते बघायला आम्हाला तडफडावं लागायचं की इथे डेमॉन्स्ट्रेशन आहे तिथे, किंवा कामत सरांना मला कधी काम बघता येईल, करताना बघता येईल, किंवा आणखीन कोणाला काम करताना कधी बघता येईल. तर मग हा प्रॉब्लेम्स आपल्याकडल्या मुलांना येऊ नये म्हणून विचार केला की आपल्याकडली पोरं, म्हणजे फक्त नागपूर स्कूल ऑफ आर्टची नाही, इतरही सगळ्या कॉलेजची मुलं, विदर्भातली मुलं जर बाहेर जाऊ शकत नाही पण बाहेरचे कलावंत विदर्भात येऊ शकतात ना, म्हणून हा प्रपंच मांडला आहे. आणि आज सतरावा अठरावा शनिवार आहे आमचा. आज प्राध्यापक सुरेंद्र जगताप सर, जे के अकॅडमी मुंबई त्यांचं प्रात्यक्षिक आहे आणि असंच ती कारवा आगे बढता रहेगा. मे महिन्यामध्ये आम्ही कामत सरांचं पण तारखा मिळालेल्या आहेत आणि एप्रिल, मे आणि पुढले अनेक दिवस, अनेक शनिवार असाच उपक्रम सुरू ठेवण्याचा मानस आहे. धन्यवाद.
कॉपी नसेल प्रत्येकाने प्रामाणिक काम करावं.